नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो marathi site आहे शेतकरीच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तर बघा, PM Kisan Yojana दोन हजार पंचवीसचा जो काही एकवीसवा हप्ता आहे त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर आता या शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात आणि कधीपर्यंत हा हप्ता येणार आहे त्याची सर्व व्यवस्थित माहिती आपण याच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर कोणताही वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीला मजबूत करण्यासाठी आणि कृषी व्यवस्थेला सुधारण्यासाठी PM Kisan samman nidhi yojana सुरू केलेली आहे. तर या योजनेअंतर्गत पात्र पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयेप्रमाणे त्या ठिकाणी मिळत असते. तर गेल्या काही महिन्यात हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंडमध्ये झालेल्या भीषण पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांची उभी पिके जे आहेत ते प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी नष्ट झाल्याने त्यांना मोठा आर्थिक फटका देखील बसला होता. अशा कठीण परिस्थितीत सरकारने एक संवेदनशील निर्णय घेत सव्वीस लाख शेतकऱ्यांसाठी त्वरित एकविसाव्या हप्त्याची रक्कम जमा देखील केली. यामुळे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीचे पुनर्निर्माण करण्यासाठी आणि दैनंदिन खर्चासाठी मदत मिळणार आहे. हे पाऊल सरकारच्या शेतकरी सहाय्य धोरणाचे आणि संकटात त्वरित मदत करण्याच्या दृष्टिकोनाने एक उद चांगलं उदाहरण आहे. तर यासाठी बघा, तर यासाठी आता e के वाय सी प्रक्रिया अनिवार्य झालेली आहे. तर या योजनेत एक महत्त्वाचा बदल करण्यात आला, ज्यामुळे सर्व शेतकऱ्यांसाठी इलेक्ट्रॉनिक के वाय सी म्हणजे e के वाय सी प्रक्रिया अनिवार्य झालेली आहे की जी शेतकऱ्यांना पूर्ण करावंच लागणार आहे. जर ज्यांनी केली नसेल त्यांना हा एकविसावा हप्ता देखील मिळणार आहे असा देखील त्या ठिकाणी सूचनेत सांगितलेलं आहे, निर्णयात सांगितलेलं आहे. तर e के वाय सी प्रक्रियेमुळे लाभार्थ्यांची ओळख अधिक विश्वसनीय होईल आणि निधीचा गैरवापर देखील रोखला जाईल. तर लवकरच त्या ठिकाणी हे आता पी एम किसानचा एकवीस हप्ता दिवाळीच्या आधी जमा होण्याचे चान्सेस आहेत. तर त्याची स्थिती बघा, शेतकरी आपल्या घरातूनच पी एम किसान योजना अंतर्गत एकविसाव्या हप्त्याची स्थिती म्हणजे कधी जमा होणार आहे ते सुद्धा तपासू शकतो. त्यासाठी त्यांना पी एम किसान या वेबसाईटवर जायचं आहे. त्या ठिकाणी लाभार्थी स्थिती पर्यायावर तुम्हाला क्लिक करून त्या ठिकाणी आधार क्रमांक किंवा नोंदणी क्रमांक टाकून शेतकऱ्यांना त्यांचा हप्ता त्या ठिकाणी संबंधित माहिती मिळवता येऊ शकते. लाभार्थी यादीमध्ये आपले नाव शोधू शकता, ज्यासाठी राज्य, जिल्हा, ब्लॉक आणि गावची माहिती भरावी लागते. यादीत नाव असल्यास हप्ता निश्चित मिळतो, नाहीतर स्थानिक कृषी कार्यालय किंवा लेखपाल यांच्याकडून माहिती तुम्हाला त्या ठिकाणी घेता येईल. अशा ठिकाणी अजून कोणत्याही प्रकारची तारीख त्या ठिकाणी जमा होण्याची दिलेली नाही, पण लवकरच दिवाळीच्या अगोदरच ही दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात मिळू शकतात.